ह्या चॅनलमध्ये बळीराम पाडे आपलं सगळे स्वागत करते. आज तुम्हाला एक मी मौल्यवान औषध सांगत आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आधी ह्या वनस्पतीची ओळख करून घ्या. काही पांढरी रुई आहे, हिला फुलं बघा अशी पांढरे येतात आणि आपल्याला जे औषधाला वापरायचे ते ही पांढरे फुलं वापरायचे. तर काय करायचे, एखाद्या माणसाला क्षयरोग होतो. क्षयरोग झाल्यानंतर आपल्याला जे वापर करायचा आहे ते ह्या फुलाचा वापर करायचा आहे. तर कसा वापर करायचा, हे फुलं घ्यायचे, एवढे फुलं असे तोडून घ्यायचे. फुलं तोडून घेतले की ह्या फुलाचं चूर्ण करायचं. ह्या फुलाचं चूर्ण करून ह्या फुलाच्या चूर्णाबरोबर अश्वगंधा चूर्ण भेटतं. अश्वगंधा चूर्ण घ्यायचं आणि दोन्हीचं चूर्ण समप्रमाणात घेऊन, दोन्हीचं चूर्ण समप्रमाणात घेऊन शिळीच्या दुधामध्ये, आपली शिळी असते, शिळीच्या दुधामध्ये ही चूर्ण तुम्हाला दररोज एक अर्धा चमचा, चहाचा चमचा असतो ती घ्यायचं आहे. असं का जर तुम्ही महिनाभर घेताय, तुमच्या शरीरातला क्षयरोग ही जाळीमुळी सहित निघून जायला मदत होती. फक्त फुलं घेताना आपल्याला असे पांढऱ्या कलरचे घ्यायचे. हो, क्षयरोग एकदम मुळातून जायला मदत होते. जरी तुम्हाला नाही काय कळालं, कुठल्याही वैद्याच्या सल्ल्यानं औषध करावं, नाहीतर मला फोन करा. माझ्या बरेच मागल्या व्हिडिओवर प्रत्येक जागी नंबर दिलेला आहे. संपर्क साधून तुम्ही क्षयरोगासाठी औषध करू शकता. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. रामकृष्ण.